म्हणजे सव्वीस पासून मध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीसला सॅटर्डे संडे आहे आणि एक मेला नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टप्रमाणे सुट्टी आहे, त्यामुळे त्या दिवशी नॉमिनेशन दाखल करता येणार नाही. म्हणजे आपल्याला इफेक्टिव्हली सव्वीस, एकोणतीस, तीस, दोन आणि तीन असे पाच दिवस मिळतात. तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन पेपर दर दिवशी अकरा ते तीन ह्या कालावधीमध्ये नॉमिनेशन पेपर दाखल करता येणार आहे. तदनंतर मग नॉमिनेशनची छाननी चार तारखेला होईल अकरा वाजता. छाननी झाल्यानंतर जे वैध उमेदवार ठरतील त्यापैकी उमेदवारांना माघार घ्यायची असेल तर ते वर्किंग टाईममध्ये घेऊ शकतात, परंतु सहा सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मतदानाकरिता स्टाफ पुरवायचा असतो, तर ते पुरवत आहेत. याच्याबद्दल जास्त मार्फतच सॉन्ग तयार झालेलं आहे. पण आमच्या स्वीपचे जे नोडल अधिकारी आहेत आमच्या मतदारसंघाकरिता मंगेश चितळे उपायुक्त आहेत कल्याण डोंबिवलीचे, त्यांची सोशल मीडिया टीम फार ॲक्टिव्हली काम करत आहे आणि त्यांचे के डी एम सीच्या वेबसाईटवर पण ते प्रसिद्ध करत असतात, जे त्यांनी छोटे छोटे बाईट्स घेतले. आणि एकूण वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदान आहे मतदार आहेत, त्यापैकी त्र्याण्णव नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा एम्प्लॉईज ऑफिसला देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मुद्रकाचं डिक्लेरेशनची कॉपी घ्यायला पाहिजे आणि तीही सबमिट करायची आहे. आपण आता पोस्टल बॅलेटचा मोठ्या प्रमाणात आमचे जे निवडणूक यंत्रणेमध्ये काम करत असलेले सरकारी कर्मचारी, व्हिडिओग्राफर्स, वाहन चालक, पोलीस कर्मचारी ह्या सगळ्यांकरिता जे आमच्या मतदारसंघातले मतदार आहेत आणि मतदानाच्या दिवशी आपल्याच मतदारसंघामध्ये राहणार आहेत, कारण आपला मोठा मतदारसंघ आहे ना, सहा सहा असेंब्ली मिळून विधानसभेमध्ये फक्त एक असेंब्लीचाच एक मतदारसंघ असतो, पण आपला आता सहा मतदारसंघ मिळून एक लोकसभा मतदारसंघ आहे. तर जे कर्मचारी इथल्याच मतदारसंघामध्ये पोलडेला असणार आहेत अशा लोकांना निवडणूक कार्य प्रमाणपत्र म्हणजे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटच्या माध्यमातून मतदान करता येणार आहे. ते बारा अ चा अर्ज भरतील तर त्यांना बारा ब गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दलची जी माहिती आहे ते आपण वेबसाईटवर सर्व जनतेला कळण्यासाठी प्रसिद्ध करतच असतो. ॲफिडेव्हिटमधली जी माहिती आहे ती आपण नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करतो. मीडियाच्या लोकांनी मागितले तर त्याची कॉपी पण देतो. त्याशिवाय उमेदवाराने स्वतः देखील अनऑफिशियल वोटर स्लिप छापतात, तर त्या वोटर स्लिपच्या माध्यमातून मत व्ही I Ps येत असतील प्रचारासाठी तर ते खर्चाचे बाबीसाठी शेड्यूल रेट कळवणार होते, जे सर्व उमेदवारांनी पॉलिटिकल पार्टीने किमान जो काही खर्च करतील त्यांना जास्त खर्च झाला असेल तर ते तसं नमूद नमूद करतील, पर किमान त्या गोष्टीसाठी जसा कोणती वस्तू, पोहे इत्यादी म्हणजे असं काही वापरलं त्यांनी तर तिच्या वेळेस पर्यायी पुरावे म्हणजे सगळ्यात प्राईम पुरावा आहे सगळ्या व्यक्तींनी त्यांच्याकडे एपिक कार्ड असेल तर एपिक कार्डच घेऊन मतदान केंद्रामध्ये ओळख पटवण्यासाठी जायचं आहे. परंतु एपिक जर नसेल तर पर्यायी पुरावे नेहमी जाहीर करते माननीय आयोग, तर त्यानुसार त्यांनी ह्यावेळेस बारा पुरावे जाहीर केलेले आहेत. ते आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, जॉब कार्ड, बँक टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालन लायसन्स, स्थानिक खाते क्रमांक म्हणजे पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी कार्यालय अंतर्गत भारत महानिबंध भारताचे महानिबंधक यांनी दिलेले स्मार्ट कार्ड, भारतीय पार सहा म्हणजे आपल्याला आपण पोल टाइम सहा असेल असा विचार करून सहा वाजेपर्यंत असेल असा अज्युम जर केलं तर जेव्हा आपला सायलेन्स पिरियड सुरू होईल तेव्हापासून तोपर्यंत प्रचार करत असतात सगळे पक्ष, सगळे उमेदवार आणि त्या प्रचारासाठी पूर्वपरवानगी घेत असतात. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून काही करायचं असेल प्रचार तर त्याचं झालेले आहे. त्याच्यामध्ये दोन वर्षापर्यंत आणि किंवा तास पुढेपर्यंत म्हणजे सहा वाजता पण समजा वेळ असेल, एक जूनला सहाची वेळ असेल तर साडेसहापर्यंत, म्हणजे शेवटचं मतदान एक जूनला आहे. एक जूनला संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत किंवा त्यावेळेसच्या फेजमध्ये जो काही वेळ ठरला असेल त्या मतदान संपण्याच्या वेळेच्या अर्धा तास नंतरपर्यंत एक्झिट पोलचे कोणतेच बातम्या कोणत्या माध्यमातून प्रसिद्ध करता येणार नाही, ह्याच्यासाठी मनाई आहे.